HM Ghatmatha news.
राज्यस्तरीय किक बॉक्सिंग लीग स्पर्धेत कडेगाव तालुक्यातील मुलींचे घवघवीत यश. दिनांक 9/11/2025 रोजी सोलापूर येथे अस्मिता किक बॉक्सिंग लीग राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धा 2025-26 आयोजित केली होती. या स्पर्धेत सहभागी सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील खेळाडू मुलींचे उज्ज्वल यश. 9 ते 10 वर्षीय वयोगटातील मुली सानवी संतोष कदम, HSW gold medal, Srushti Sudhir Phartade, LC gold. 13 वर्षीय वयोगटातील मुली शौर्या संतोष कदम, HSW gold. 14 वर्षीय वयोगटातील मुली अंजुम रमजान मुलानी, PF silver. 17 वर्षीय वयोगटातील मुली स्नेहा निवास यादव, LC gold, Akshara Vijay Mane, HSW silver. 18 वर्षीय वयोगटातील मुली पल्लवी दीपक होलमुके, PF gold medal प्राप्त. या मुलींची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या सर्व मुलींचे गुरुवर्य मार्गदर्शक राष्ट्रीय पुरस्कार विजेते बशीर मुल्ला सर व अध्यक्ष किक बॉक्सिंगचे विश्वास शिंदे सर, तसेच क्रीडा शिक्षक BK Mane sir, Rohit Patil sir यांचेही मार्गदर्शन मिळाले.
HM Ghatmatha news.